सहा गुंठ्याची घरवाडी, दोन घरं आणि दरमहा अठरा हजार रुपये उत्पन्न. हे सगळं मुंबई गोवा हायवेपासून फक्त एकशे पन्नास मीटर अंतरावर. नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका Chiplun, गाव सावर्डे या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये असणारी सहा गुंठे बिनशेती प्लॉटमध्ये दोन घरासह विविध झाडं लावून डेव्हलप केलेली सुंदर अशी कोकणी घरवाडी पाहणार आहोत. या सहा गुंठे प्लॉटमध्ये आपल्याला एक मोठा बंगला आणि पाठीमागील बाजूस पाच खोल्यांची चाळ मिळणार आहे. याचबरोबर आंबा, फणस, नारळ, पेरू, लिंबू यासारखी लागवड केलेली दहा ते पंधरा वर्ष जुनी उत्पन्न देणारी झाडं मिळणार आहेत. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करा. मित्रांनो, ही प्रॉपर्टी गावामध्ये जाणाऱ्या अधिकृत रस्त्यालगत असून मुंबई गोवा हायवेपासून फक्त एकशे पन्नास मीटर अंतरावर आहे. संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड बांधून छानसं गेट बसवून हद्द सुरक्षित केलेली आहे. घराभोवती आजूबाजूला असलेल्या जागेत मालकांनी शोभेच्या झाडांसह आंबा, फणस, नारळ यासारखी उत्पन्न देणारी फळझाडं लावलेली आहेत. मित्रांनो, सहा गुंठे प्लॉटमध्ये आपल्याला दोन घरं मिळणार आहेत. त्यापैकी मुख्य घराची रचना पाहायची झाली तर समोर मोठं मोकळं अंगण आहे. अंगणात शेजारी दोन मोठ्या कार पार्क करता येतील असं पार्किंग आहे. घरात प्रवेश करताना समोर एक मोठा पोर्च आहे. हॉल, किचन, डायनिंग रूम, दोन बेडरूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशा एकूण पाच खोल्या आहेत. पाठीमागील बाजूस व्हरांडा आहे.
टेरेसवर जाण्यासाठी बाहेरून स्वतंत्र जिना असून भाड्याने देण्यासाठी वन आर के आणि टू बी एच के बनवलेला आहे. त्यासमोर आपल्याला मोठी बाल्कनी मिळणार आहे. पाठीमागील बाजूस एक जुनी पाच खोल्यांची चाळ आहे. चाळीतील पाच खोल्या आणि two B H K plus one R K भाड्याने दिल्याने साधारण अठरा ते वीस हजार रुपये मासिक उत्पन्न नेहमीच सुरू असणार आहे. या प्लॉटसमोरच विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये घर उपलब्ध असल्याने लाईट कनेक्शन घेतलेलं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेतील दोन कनेक्शन घेतलेले आहेत. याशिवाय स्वतंत्र बोरवेल असल्याने बारमाही पुरेल इतकं मुबलक पाणी उपलब्ध असतं. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीमध्ये असलेल्या झाडांचे प्रकार, झाडांची संख्या, उपलब्ध असलेल्या सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीपासून जवळची स्थानिक बाजारपेठ सावर्डे येथे फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र सहा गुंठे एवढे आहे आणि दोन घरासह प्रॉपर्टीची एकूण किंमत बहात्तर लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून जवळ वाडीवस्ती शेजारी दोन घरांसह झाडांची लागवड करून डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.